समाजाभिमुख कार्यकर्तृत्वाचा गौरव आवश्यक, डॉक्टर किरण ठाकूर यांचं प्रतिपादन. इन्स्पायर आयडॉल प्रेरणामूर्ती पुरस्कार सोहळा BBL MARATHI news चॅनलचा चौदावा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. समाजातील विविध क्षेत्रात प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या व्यक्तींची दखल घेऊन त्यांचा सन्मान करणं ही लोकशाहीची आणि सामाजिक जबाबदारी. मनुष्य जीवन तेव्हाच सार्थ ठरतं जेव्हा तो समाजाशी नाळ जोडून कार्य करतो. त्यामुळे समाजाभिमुख कार्यकर्तृत्वाचा गौरव होणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन तरुण भारतचे समूह प्रमुख तथा सल्लागार संपादक डॉक्टर किरण ठाकूर यांनी केलं. प्रिंट, सोशल आणि इलेक्ट्रॉनिक माध्यम क्षेत्रातील नामांकित भास्कर पब्लिकेशन न्यूज नेटवर्क संचलित BBL MARATHI news चॅनलच्या चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय स्तरावरील इन्स्पायर आयडॉल प्रेरणामूर्ती पुरस्कार वितरण सोहळा शनिवारी गोव्यातील पणजी येथील कला अकादमीच्या दीनानाथ मंगेशकर सभागृहात उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष या नात्याने डॉक्टर ठाकूर बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर सार्वजनिक बांधकाम मंत्री दिगंबर कामत, तरुण भारत गोवा आवृत्तीचे संपादक सागर जावडेकर, दशरथ परब, तानाजी मोहिते, अमोल सुतार, ॲडव्होकेट अजित सिंह राणे, सचिन पवार, BBL मराठीचे सीईओ तथा महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष पत्रकार राजीव लोहार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अजित पवार तसेच शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पुढे बोलताना डॉक्टर किरण ठाकूर म्हणाले की, तरुण भारत हा स्वातंत्र्य लढ्यातून उभा राहिलेला ब्रँड असून अन्यायाविरुद्ध निर्भीडपणे लढण्याची परंपरा आजही जपली जात असल्याचं त्यांनी नमूद केलं. समाजाने गुणी कलाकार, कर्तृत्ववान पत्रकार आणि विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली तरच त्यांना नवीन ऊर्जा मिळते. अशा सन्मान सोहळ्यांमुळे समाजात सकारात्मकता निर्माण होते आणि पुढील पिढीसाठी आदर्श उभे राहतात, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. प्रास्ताविकात राजीव लोहार यांनी BBL मराठीच्या चौदाव्या वर्षाच्या प्रवासातील चढउतारांचा आढावा घेतला. आज ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. लोकांच्या गरजांची पत्रकारिता करणं हेच खरं आव्हान असून निर्भीड व समाजाभिमुख पत्रकार पण काळाची गरज आहे, असं ते म्हणाले. अजितदादा पवार यांच्या निधनामुळे कार्यक्रम साध्या स्वरूपात घेतल्याचंही त्यांनी नमूद केलं. कामगार नेते ॲडव्होकेट अजित सिंह राणे व दशरथ परब यांनी मनोगतातून समाजात प्रेरणा देणाऱ्या कार्यकर्तृत्वाचा गौरव केला. पुरस्कार सोहळा अत्यंत स्तुत्य उपक्रम, मंत्री दिगंबर कामत. गोव्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. गेल्या वीस वर्षांपासून भास्कर पुरस्कार गोव्यात होतात.
विविध क्षेत्रातील कष्टकरी व गुणवंतांचा सन्मान केला जातो. ग्रामीण भागातून मेहनतीने पुढे आलेल्या व्यक्तींना व्यासपीठ देणारा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. अशा कार्यक्रमांमुळे समाजात सकारात्मक प्रेरणा निर्माण होते, असं ते यावेळी म्हणाले. प्रारंभी सामाजिक योगदानाबद्दल doctor G M Sutar, doctor Narendra Mali व अर्चनाताई माळी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. दरम्यान यावेळी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यातील सहकार, कृषी, शिक्षण, वैद्यकीय, पत्रकारिता, उद्योग, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणवंत व्यक्तिमत्वांचा प्रेरणामूर्ती पुरस्काराने गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट प्राजक्त लोहार यांनी केलं, तर शेवटी डॉक्टर राजकुमार अडकर यांनी आभार मानले. यंदाच्या नामांकनामधील सन्मानमूर्ती महाराष्ट्राचे आमदार अमित गोरखे, डॉक्टर नवनीत मंदानी, प्रमोद कमलाकर, दशरथ परब, तानाजी मोहिते, अमोल सुतार, प्रिया काळेनगरकर, ॲडव्होकेट अजित सिंह राणे सरदेसाई, निलेश वेरगेकर, सचिन वाघ, विनायक पांचाळ, दिगंबर जालिंदर चौरे, सचिन रेडी, डॉक्टर राजकुमार अडकर, वैष्णवी डावाळे, उज्ज्वला सातपुते महाजन, शिवलिंग कळंत्रे, रितिष्का सुतार, देवराज हजारे, सचिन पवार, हरिभक्त परायण कृष्णा फाटे, डॉक्टर पल्लवी चिंधे, डॉक्टर उमेश झेंडे, डॉक्टर जयप्रकाश घुमटकर, सोमनाथ नागरी सह पतसंस्था, डॉक्टर श्रेया खंडागळे, संग्रामसिंह साळुंखे, डॉक्टर सायली डोंगरे, कन्नम माळी, विनायक राठोड, उत्तम मगदुम, डॉक्टर गणेश पाडगी, डॉक्टर धनंजय भोसले, प्रकाश नागठाणे, साहिल कुंभार, रवींद्र पाटील, पल्लवी कोरे, संजय सावंत आदी मान्यवरांचा सन्मान या सोहळ्यात करण्यात आला.
प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. आपल्या शुभ हस्ते माननीय अमोल आनंदराव सुतार यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे. माननीय अमोल आनंदराव सुतार, संचालक, स्पेस व्ह्यू इंटेरियर्स, मलकापूर, कराड, जिल्हा सातारा. जोरदार टाळ्या होऊ देत. यानंतर माननीय डॉक्टर नवनीत मंधानी यांना विनंती, आपण व्यासपीठावरती यावे. माननीय प्रमोद कमलाकर यांना विनंती, आपण व्यासपीठावरती यावे. माननीय प्रमोद कमलाकर. माननीय दशरथ परब, अध्यक्ष, इन्स्टिट्यूट मॅनेजर्स ब्रॅगान्झा, गोवा यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
माननीय दशरथ परब, साहित्यिक क्षेत्रातील घौडदौड अलौकिक आहे. अध्यक्ष, इन्स्टिट्यूट मॅनेजर्स ब्रगांझा गोवा यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यानंतर माननीय डॉक्टर दिगंबर जालिंदर चौरे यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. माननीय डॉक्टर दिगंबर जालिंदर चौरे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र, कुंभवडे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. स्वप्न पाहणं सोपं असतं, पण ते जगणं धैर्याचं काम असतं, असे ज्यांचे विचार आहेत असे डॉक्टर दिगंबर जालिंदर चौरे साहेब यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. यानंतर माननीय ॲडव्होकेट अजित सिंह राणे सरदेसाई साहेब यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते माननीय ॲडव्होकेट अजित सिंह राणे साहेब यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर माननीय सचिन मोहन रेडीज यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे. माननीय सचिन मोहन रेडीज यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. मान्यवरांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते माननीय सचिन मोहन रेडीज, उखेड, जिल्हा रत्नागिरी यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. माननीय सचिन मोहन रेडीज बांधकाम क्षेत्रातील कोकण विभागातील एक आदर्श नाव. शेकडो कामगारांच्या हाताला काम देऊन त्यांचे जीवनमान उंचवण्याचे काम माननीय सचिन मोहन रेडीज यांनी केले आहे. यानंतर माननीय डॉक्टर राजकुमार आडकर यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यावे. माननीय डॉक्टर राजकुमार आडकर, संचालक, career making guidance, Suyash hospital, Madha, जिल्हा सोलापूर यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करावे. माननीय डॉक्टर राजकुमार आडकर बहुआयामी आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आपली जनमानसात सर्वदूर ख्याती आहे. जोरदार टाळ्या होऊ देत. यानंतर माननीय वैष्णव, सुप्रसिद्ध लावणी कलाकार, कोल्हापूर यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांना प्रेरणामूर्ती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. माननीय वैष्णवी डावाळे, सुप्रसिद्ध लावणी कलाकार, कोल्हापूर.
यानंतर माननीय उज्ज्वला मारुती सातपुते महाजन, सहाय्यक शिक्षिका, मोहनलाल दोशी विद्यालय, अर्जुननगर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर यांना पुते महाजन, सहाय्यक शिक्षिका, मोहनलाल दोशी विद्यालय, अर्जुननगर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. कर्तृत्वाची साता समुद्रापार भरारी मारणाऱ्या उज्ज्वला सातपुते यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर माननीय शिवलिंग अनंत कळंत्रे सर यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे. माननीय शिवलिंग अनंत कळंत्रे सर यांना विनंती, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पन्हाळा तालुक्यातील तसेच परिसरातील घराघरात शिक्षणाची गंगा पोहोचावी या उद्देशाने आणि शिक्षण ही काळाची गरज असल्याचे ओळख ओळखत माले तालुका पन्हाळासारख्या ग्रामीण भागात पन्हाळगड एज्युकेशन अँड स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून सन दोन हजार अकरा साली ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व ज्योतिर्लिंग विद्यानिकेतनची स्थापना केली. यानंतर माननीय निलेश वर्णेकर यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे. करण्यात येईल. माननीय निलेश वर्णेकर, संस्थापक अध्यक्ष, श्री स्वामी समर्थ मठ, शिवोली, गोवा. सामाजिक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय निलेश वर्णेकर यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. यानंतर माननीय विनायक सुतार पांचाळ, सुप्रसिद्ध उद्योजक, प्रोप्रायटर, विश्वकर्मा असेंब्ली, सांगली यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे. माननीय विनायक सुतार पांच सन्मानित करण्यात यावे. माननीय विनायक सुतार पांचाळ, सुप्रसिद्ध उद्योजक, प्रोप्रायटर, विश्वकर्मा असेंब्ली, सांगली. माननीय विनायक कल्लाप्पा पांचाळ यांचा प्रवास म्हणजे संघर्षातून यश निर्माण करणारा. माननीय डॉक्टर रितिष्का सुतार यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे. स्वप्नील सुतार, समूह आरोग्य अधिकारी, कार्वे, तालुका कराड, जिल्हा सातारा. वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श नवदुर्गा म्हणून ज्यांची ओळख आहे अशा माननीय डॉक्टर रितिष्का स्वप्नील सुतार यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर माननीय देवराज संभाजीराव हजारे यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे. माननीय देवराज संभाजीराव हजारे यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे.
माननीय Devraj Sambhajirao Hazare, chairman B R L उद्योग समूह, अध्यक्ष वठार ट्रॅक चालक मालक. माननीय Devraj Sambhajirao Hazare, chairman B R L उद्योग समूह यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने आज सन्मानित करण्यात आले. यानंतर माननीय डॉक्टर सचिन पवार, संचालक डॉक्टर पवार हॉस्पिटल पुणे यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. माननीय डॉक्टर सचिन पवार. माननीय माननीय डॉक्टर सचिन पवार, संचालक डॉक्टर पवार हॉस्पिटल पुणे, वैद्यकीय क्षेत्रातील एक आदर्श नाव माननीय डॉक्टर सचिन पवार यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. यानंतर माननीय ह भ प कृष्णा दामा फाटे महाराज यांना विन प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. आदर्श महाराष्ट्र भूषण सन्मान ज्यांना मिळालाय असे माननीय ह भ प कृष्णा दामा फाटे महाराज यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. यानंतर माननीय डॉक्टर पल्लवी चिंदे यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे. माननीय डॉक्टर पल्लवी चिंदे, संचालिका Vedgarbh Ayurveda Panchakarma and fertility centre Pune.
Sir look here, sir look here. त्यांनी तिकडे बघितलं. तुला म्हणलं तुझ्याकडे बघाले वाटतं. ते मोबाईलवर काढलं त्यांचं लक्ष.
माननीय डॉक्टर पल्लवी चिंदे, संचालिका Vedgarbh Ayurveda Panchakarma and fertility centre Pune. Ayurveda, fertility आणि पंचकर्म क्षेत्रातील आदर्श नवदुर्गा अशी ज्यांची ख्याती आहे अशा डॉक्टर पल्लवी चिंदे यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
Hari sir look here, look here sir.
यानंतर माननीय डॉक्टर उमेश झेंडे यांना विनंती आहे. माननीय doctor Umesh Zende, Brahmanand dental clinic, Kokrud, तालुका शिराळा, जिल्हा सांगली यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
वैद्यकीय क्षेत्रातील एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून माननीय डॉक्टर उमेश झेंडे यांना ओळखलं जातं. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत सरांसाठी.
सर इथे बघा सर, इथे.
यानंतर माननीय डॉक्टर जयप्रकाश घुमटकर यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे.
Thank you sir.
माननीय डॉक्टर जयप्र माननीय डॉक्टर जयप्रकाश घुमटकर शैक्षणिक, साहित्यिक आणि सामाजिक तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ख्याती आहे असे डॉक्टर जयप्रकाश घुमटकर यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर सोमनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित Peth Vadgaon, taluka Hatkanangale, जिल्हा कोल्हापूर यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे.
Sir इथे बघा sir. Sir look here sir. Thank you sir.
माननीय डॉक्टर श्रेया विजय खंडागळे, वैद्यकीय अधिकारी, गट अ, प्राथमिक आरोग्य केंद्र उंब्रज, तालुका कराड, जिल्हा सातारा. वैद्यकीय क्षेत्रातील एक आदर्श नवदुर्गा माननीय डॉक्टर श्रेया विजय खंडागळे यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर माननीय Sangramsingh Jagannath Salunke यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे.
Ready sir, look here, look here sir. Sir look here.
माननीय Sangramsingh Jagannath Salunke यांना विनंती.
Thank you sir.
सातारा जिल्हा परिषद आर्थिक सहकारी सहाय्य संस्था, पेठ वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा. माननीय संग्रामसिंह जगन्नाथ साळुंखे, चेअरमन, सातारा जिल्हा परिषद आर्थिक सहकारी सहाय्य संस्था, वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा. वैद्यकीय क्षेत्रातील एक आदर्श नाव म्हणून ज्यांची ओळख आहे असे माननीय संग्रामसिंह जगन्नाथ साळुंखे. यानंतर माननीय डॉक्टर Sayali Vilas Dongre यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे.
Sir इथे बघा sir. Thank you sir.
Sayali Vilas Dongre, वैद्यकीय अधिकारी, गट अ, प्राथमिक आरोग्य केंद्र काले, तालुका कराड, जिल्हा सातारा यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. माननीय डॉक्टर सायली विलास डोंगरे, वैद्यकीय अधिकारी, गट अ, प्राथमिक आरोग्य केंद्र काले, तालुका कराड, जिल्हा सातारा. यानंतर माननीय कन्नम तुकाराम माळी यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे.
Sir camera look sir.
तुकाराम माळी, मुख्य कार्यकारी अधिकारी, Sharad multistate cooperative credit society limited, Wathar station यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. माननीय कन्नम तुकाराम माळी.
दोन मिनिट
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय दिगंबर कामत साहेब येत आहेत. सर्व पुरस्कार्थींना विनंती आहे, कृपया तुम्ही हॉलमध्ये बसून घ्या.
Eddie sir, look here, look here sir.
माननीय कन्नम Tukaram Mali, मुख्य कार्यकारी अधिकारी, Sharad multi state cooperative credit society limited, Wathar.
Eddie sir, look here. Sir, look. Thank you sir.
Rathod, मुख्य कार्यकारी अधिकारी, Janseva urban cooperative credit society limited, Hundal यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. सहकार क्षेत्रातील एक आदर्श नाव म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं. यानंतर माननीय उत्तम मान उत्तम मगदूम यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर.
Thank you sir.
शासकीय सेवक, पंचायत समिती शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. माननीय उत्तम मानकू मगदूम, शासकीय सेवक, पंचायत समिती शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. आदर्श जनसेवक अशी ज्यांची सर्वदूर ख्याती आहे असे माननीय उत्तम मानकू मगदूम यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
Eddie sir, look here.
यानंतर माननीय डॉक्टर गणेश पाडवी यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे. मोदलपाडा, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. आज या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले माननीय डॉक्टर गणेश पाडवी, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र, मोदलपाडा, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. यानंतर माननीय डॉक्टर धनंजय अंकुश भोसले यांना विनंती आपण व्यासपीठावर. माननीय डॉक्टर धनंजय अंकुश भोसले, नेत्रशल्यचिकित्सक, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, सिंधुदुर्ग. वैद्यकीय क्षेत्रातील एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे माननीय डॉक्टर धनंजय अंकुश भोसले यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
यानंतर माननीय प्रकाश नागठाणे यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे. माननीय प्रकाश नागठाणे यांना विनंती आपण व्यासपीठावरती उपस्थित राहावे. माननीय प्रकाश Nagthane, आरोग्यसेवक, प्राथमिक आरोग्य केंद्र, Tadkalas, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
Ready sir, camera look sir. Ready sir, camera look one more.
माननीय प्रकाश नागठाणे, आरोग्यसेवक, प्राथमिक आरोग्य केंद्र, ताडकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर माननीय साहिल संजय कुंभार यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावे. यानंतर माननीय साहिल संजय कुंभार यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावं. पाटील सर, शिष्यवृत्ती व स्पर्धा परीक्षेतील आव आश्वासक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे माननीय आर डी पाटील सर यांना या ठिकाणी प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांना प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. माननीय आर डी पाटील सर, शिष्यवृत्ती व स्पर्धा परीक्षेतील आश्वासक अष्टपैलू व्यक्तिमत्व.
Ready sir,
यानंतर पल्लवी अभिनंदन श्रीरंबेकर यांना विनंती आपण व्यासपीठावर.
thank you sir.
संजय हिंदूराव सावंत, पर्यवेक्षक, I T I Sangli, शिक्षण व कलाक्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे माननीय संजय हिंदूराव सावंत यांना आज प्रेरणामूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या टाळ्या होऊ देत. यानंतर प्रथम सत्रात ज्यांनी यानंतर माननीय प्रमोद कमलाकर यांच्या वतीने त्यांचे प्रतिनिधी पुरस्कार स्वीकारतील. माननीय प्रमोद कमलाकर यांच्या वतीने त्यांचे प्रतिनिधी पुरस्कार स्वीकारतील. मान्यवरांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते त्यांना प्रेरणामूर्ती पुरस्कार द्यावा.
दोघे इकडे या, दोघे इकडे या.
संचालक विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंट यांच्या वतीने त्यांचे प्रतिनिधी पुरस्कार स्वीकारतील. माननीय साहिल कुंभार यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावं. माननीय पल्लवी कोरे यांना विनंती आपण व्यासपीठावरती यावं. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत.
Ready, look here, look here. One more.
Publication news नेटवर्कच्या निमित्ताने.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.